भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हा भारतीयांचाच चॅनेल आहे. धन्यवाद. समाजाचं आपण काय देणे लागतो आणि राजकारणाबरोबरच समाजकार्य करण्यामध्ये धन्यता मानणाऱ्या एक अशाच एक पुणेरी स्त्री व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत आणि अनेक वर्षापासून ते राबवत असलेले सामाजिक उपक्रम त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. तर तयार राहा एक अशा व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी जे समाजासाठी काही करू इच्छितात. त्यांच्या सामाजिक कार्यास आणि पुढील वाटचालीत आमच्याही शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय भारत. आज आपण महिला उद्योग आणि महिला प्रतिष्ठान या दोन्हीच्या कार्याबद्दल आपण संजीवनी मॅडमकडून ऐकणार आहोत. मॅडम, आपलं पूर्ण नाव आणि आपल्या दोन्ही कार्याबद्दल जरा थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार, मी सौ संजीवनी संजय बालगुडे. घोरपडे पेठ विभागात खडकमाळी म्हणून भाग आहे, तिथे माझं कार्य चालतं. गेल्या वीस वर्षापासून जवळजवळ आमचं महिला उद्योग आणि महिला प्रतिष्ठान हे आम्ही नावारूपाला आणलेलं आहे. महिला प्रतिष्ठानच्या निमित्ताने आम्ही अंध मुलं, अपंग मुलं किंवा वृद्धाश्रम यांना भेटी देऊन एक राखी पौर्णिमेला जो आपण सण साजरा करतो त्याच्याऐवजी आपण त्यांच्याबरोबर साजरा करून त्यांच्या काय गरजा आहेत त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि महिला उद्योगच्या निमित्ताने आपण महिलांच्या नावे फक्त अठ्ठावीस प्रकारचे स्टॉल्स उपलब्ध करून दिलेले आहेत की ज्याच्यामुळे त्यांना रोजगार उत्पन्न होऊ शकेल आणि त्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकेल. हा एक छोटासा प्रयत्न महिला उद्योगाकडून झालेला आहे. आणि महिला प्रतिष्ठान हे नंतर आम्ही स्थापन केलेले आहे, त्याच्याही माध्यमातून आम्ही खूप उपक्रम करत असतो.
आपले एकूण बचत गट किती आहेत आणि त्याची संख्या काय आहे, त्यात महिला सदस्याची आणि त्याचा वयोगट काय आहे?
बचत गट ही संकल्पना मुख्यतः पुणे महानगरपालिकेकडून आलेली आहे. पण पहिल्यांदा जे बचत गट होते ते फक्त दारिद्र्य रेषेखालील महिलांसाठीच होते आणि त्यांनाच त्याचा लाभ घेता येत होता. पण गेल्या वीस वर्षापूर्वी श्रीयुत संजय बालगुडे यांनी त्या प्रयत्न करून मध्यमवर्गीय महिलांसाठी पण ते उपलब्ध करू करता येतील याची याच्यासाठी प्रयत्न केले. माननीय कळमकर साहेब त्यावेळी होते, त्यांच्या प्रयत्नातून आणि श्रीयुत बालगुडे यांच्या प्रयत्नातून इथे मध्यमवर्गीयांसाठी म मी बचत गट चालू केले. त्याला जवळजवळ आता वीस वर्ष झाली. दोन हजार चार साली प्रथम जे बचत गट मी केला होता त्यावेळी दोनच झालेले होते. आता त्याची संख्या जवळजवळ तीस आहे आणि आमच्याकडे संख्या जवळजवळ पाचशेपर्यंत महिलांची संख्या त्यात आहे.
पुणे महानगरपालिकेच्या अंडर ते येत असल्यामुळे सगळा कारभार त्यांच्या थ्रू चालतो. मी एक समाजकार्य म्हणून महिलांना गोळा करणे किंवा त्यांच्या समस्या सोडवणे यासाठी प्रयत्न करते आणि त्यांच्याकडून समूह संघटिका जी असते त्या आपल्याला योजना येऊन सांगतात आणि त्या अंमलात कशा आणता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
पुणे शहराव्यतिरिक्त अन्य ठिकाणी हे बचत गट आहेत का?
पुणे शहराव्यतिरिक्त नाही, फक्त पुणे शहरातच आहेत आणि वॉर्डनुसार भाग असतात, त्यामुळे फक्त आमच्या वॉर्डापुरते हे आहेत, कारण प्रत्येक वॉर्डातले वेगळे असतात, वेगळी समूह संघटिका असते.
बचत गटाला आपण काही नियम अटी काय ठेवलेत का?
बचत गटात नियम म्हणजे एक लाखाच्या ज्या महिलांचं उत्पन्न आहे, म्हणजे थोडक्यात गरीब महिलांसाठी ही योजना आहे की समजा ज्यांचे मिस्टर किंवा त्या स्वतः सरकारी नोकरीत वगैरे असतील तर त्यांना तो लाभ घेता येत नाही की ज्या कॉर्पोरेशनच्या कडून वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या योजना किंवा वेगवेगळे उपक्रम असतात किंवा वेगवेगळे कोर्सेस ते देतात फ्रीमध्ये, तर त्या महिलांना तो लाभ घेता येत नाही. जेव्हा एक महिला सदस्य होते तेव्हा तिच्या कुटुंबियांना त्याचा लाभ घेता येतो, पण त्याच्यासाठी अट हीच आहे की एक लाखाच्या आत उत्पन्न. मग तुम्ही नंतर फक्त ज्या सरकारी नोकरीतल्या आहेत, ज्यांचे मिस्टर किंवा त्या, ते सामील होऊ शकतात गटात, पण त्यांना मग त्या उपक्रमांचा लाभ घेता येत नाही.
आपण हा उपक्रम किती वर्षापासून राबवताय?
जवळजवळ गेली वीस वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय आणि बचत गटात येण्यासाठी अठरा ते पंचेचाळीस ही वयोगट आहे. की म्हणजे आता मला सांगायला हे आवडेल की ज्यावेळी वीस वर्षापूर्वी ज्या महिला गटात आल्या होत्या, ज्यांची मुलं छोटी होती, आज ती मुलं कॉलेजला जात आहेत. एवढे वर्ष आमचं कार्य चालू आहे.
सामाजिक कार्याला अंदाजे किती वर्ष झाली?
सामाजिक कार्याला छोटे छोटे उपक्रम आधी केले होते, त्याला अंदाजे पंचवीस वर्ष झाली.
ह्या आपल्या सामाजिक उपक्रमामागे तुमची प्रेरणा कोण आहे आणि ही सामाजिक कार्य तुम्ही कधी, कसं आणि केव्हा सुरू केलं?
सामाजिक कार्याची प्रेरणा म्हणजे असंच आमच्या भागातील महिला माझ्याकडे आल्या होत्या. माझे मिस्टर श्री बालगुडे हे कायम चाळीस वर्षापासून राजकारणात आहेत, त्याच्यामुळे घरात थोडंसं राजकीय आणि सामाजिक वातावरण होतंच, पण पहिले मुलांच्या जबाबदारीमुळे किंवा एकत्र कुटुंबाच्या जबाबदारीमुळे मी त्यात लक्ष नव्हतं घातलेलं. पण असंच काही अशा दोन चार महिला एक दिवशी माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, ताई आपण असं असं करू शकतो का? त्यावेळी बचत गट नुकतेच मला वाटतं याच्यात अस्तित्वात आले होते की आपण असं असं करू शकतो. तर आधी मला स्वतःची खात्री नव्हती की आपण करू शकू का, कारण माझ्या माहेरी वातावरण नव्हतं, सामाजिकही नाही आणि राजकीयही नाही. पण इकडे आल्यावर मला बऱ्यापैकी तशी सवय झाली होती आणि मुलं बऱ्यापैकी आता सेटल झालेली होती. मग त्याच्यामुळे आणि मिस्टरांचं कार्य बघता बघता खरं सांगायचं तर त्यांच्याकडूनच प्रेरणा घेतली आणि सुरू केलं कार्य. कार्य म्हणता येणार नाही, म्हणजे मला माहिती आहे की हा माझा खूप छोटा खारीचा वाटा आहे, पण आमच्या भागातल्या महिलांसाठी किंवा ज्या अगदीच भाग या भागातल्या महिला अशा होत्या की ज्या घराबाहेर सुद्धा पडत नव्हत्या कधी, त्यांना थोडक्यात मी बाहेर काढण्याचं काम या भागातल्या महिलांना मी केलेलं आहे.
आपण जे समाजसेवा करता त्याची कालची स्थिती, आजची स्थिती आणि उद्याची स्थिती काय असेल किंवा तुमच्या भविष्यातील योजना काय आहेत?
सामाजिक स्थिती, सोशल स्थिती म्हणाल तर पूर्वी जरा वातावरण वेगळं होतं की कसं आहे, थोडे बदल हे सगळीकडेच घडत असतात. तर थोडे बदल आता घडलेले आहेत की मी कोणाचं नाव घेणार नाही किंवा कोणावर मला टीका करायची नाही आहे, पण काही काही जणांना फक्त फोटो काढणे आणि त्याचा दिखावा करणे यात इंटरेस्ट असतो. तर मला सांगायला अभिमान आहे की आम्ही तसं वीस वर्ष झाले यात आहेत, वीस पंचवीस वर्ष, पण आम्ही तसं त्या ह्याच्याकडे कधी वळलो नाही. की एक आपलं माहिती व्हावं म्हणून आम्ही थोडंसं सांगत असतो, पण असा दिखावा कधी केलेला नाही आहे. तर थोडी तशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे पूर्वीपेक्षा, असं मला वाटतंय. आणि भविष्यातलं काही सांगू शकत नाही की खरे कार्य करणारे पण काही जण असतात आणि काही जण दिखावा करणारे असतात. शेवटी सगळ्या प्रकारची माणसं समाजात असतात आपल्या.
तुम्ही जे दरवर्षी सहलीचं आयोजन करता त्यामध्ये सहलीचं ठिकाण कोणतं असतं? धार्मिक, पर्यटन का अभ्यास दौरे?
ओके. सहलीचं आम्ही द दरवर्षी दोन महिन्यातून दोनदा जातो, सॉरी वर्षातून दोनदा आम्ही सहलीचं आयोजन करतो की एक आपला एप्रिल महिना की जेव्हा मुलांच्या परीक्षा झालेल्या असतात आणि दुसरं दिवाळीच्या सुट्टीत. सहलीची संकल्पना अशी आली की मी जे म्हटलं आमच्या भागातील महिला या चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त कधीही बाहेर पडत नव्हत्या. त्यामुळे त्यांना एक बाहेर काढण्यासाठी की त्यांचे त्यांना अगदी कट टू कट पैसे त्यांच्याकडून न घेता एक त्यांच्याकडून निम्मे पैसे घेऊन आम्ही निम्मे पैसे टाकून असं आम्ही सहलीचं आयोजन करत असतो. मग सहल बसची असते, मग आता रेल्वेची असते, दोन्ही प्रकारच्या करते मी. आणि धार्मिक आणि हे म्हणाल तर आमचा दोन्हीचा उद्देश असतो की मजा पण करते, एन्जॉय पण करता आलं पाहिजे आणि देवाचं दर्शन पण झालं पाहिजे. कारण जरा महिला वर्ग असल्यामुळे थोडा त्यांचा कल तसा असतो की देवाला जाऊयात आणि देवाला जाता जाता मग थोडी एन्जॉय करता आलं तर तसंही करूयात. अशा माध्यमातून त्याचा आम्ही वापर करतो. म्हणजे
वर्षभरात जे महत्वाचे सण किंवा उत्सव येतात ते कोणकोणते आणि कशा प्रकारे तुम्ही साजरे करता ते उत्सव?
आता पहिली सणाची सुरुवात आपली होते जानेवारीपासून. जानेवारीला असते आपली संक्रांत. तर संक्रांतीचा हळदी कुंकू आम्ही आयोजित करत असतो. त्याच्यानंतर आपला येतं महिला दिन. तर महिला दिन तर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर महिला दिनाच्या दिवशीसुद्धा त्यांना रक्तदान शिबिर किंवा त्यांचं काही आरोग्य शिबिर असं आम्ही हे करत असतो, अरेंज करत असतो. आणि शिवाय खेळ घेऊन त्यांना थोडी बक्षिसं, त्यांना थोडं प्रोत्साहन मिळतं. कारण त्या महिला एरवी कधी ती कायम गुंतलेली असते घरकामात, त्यावेळेला ती महिला दिनाच्या निमित्ताने तेवढं एन्जॉय करते आणि बक्षीस छोटं असतं पण तो मिळाल्याचा आनंद खूप मोठा असतो. त्याच्यानंतर नागपंचमीला जे आता आपले पूर्वापार चालत आलेले सण आहेत, फुगडी म्हणा, ते स-, फुगडी अशा टाईप्सचे सण जे आता शक्यतो कोणी दिसत नाही खेळताना, पण आम्ही मुद्दाम आवर्जून नागपंचमी दिवशी, नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी ते स-, ते स-, ते खेळ खेळण्यासाठी खास जमतो आणि महिला खूप आनंदाने ते खेळ खेळतात. त्याच्यानंतर भोंडला, भोंडला करत असतो. नंतर नवरात्रात आम्ही देवीच्या दर्शनालाही जातो, तेव्हाही आमची एक ट्रीप असते. दिवाळीत पण असते, दिवा याच्या वेळेला पण असते. आणि असा उपक्रम चालू असतात. म्हणजे
महिलांच्या उत्तर इतर काही उपक्रम तुम्ही राबवणार का भविष्यात?
हो, महिलांसाठी गृह गृहउद्योग अरेंज करण्याची माझी खूप मोठी इच्छा आहे आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत. पण आत्ता जेव्हा आमची बचत गटाची मीटिंग असते त्यावेळी मला सांगायला आनंद होतो की आपल्या महिलांना औक्षण कोणी करत नाही. तर माझ्या बचत गटाच्या मीटिंगमध्ये मी त्या महिन्यातल्या सगळ्या महिलांचा एकदम मी स्वतः औक्षण करून आम्ही वाढदिवस साजरा करून त्यांना मी छोटं गिफ्ट माझ्यातर्फे देत असते, की जे महिला खूप भावनिक होतात अशा वेळेला, कारण त्यांना महिला सगळ्यांच्या घरात वाढदिवस साजरे करते, तिच्या मुलांचे, मिस्टरांचे, तिचा कोणी करत नाही, विशेषतः औक्षण कोणी करत नाही. तर तो आमचा एक उपक्रम मी चालू केलेला आहे की म्हणजे खूप वर्ष चालू आहे की महिलांना मी स्वतः औक्षण करत असते. त्याच्यानंतर आम्ही या भागात पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी महिलांना झेंडावंदन त्यांच्या हस्ते कधी झालं नव्हतं, तर सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला झेंडावंदनाचं आयोजन करून आम्ही एखाद्या आपल्या ज्येष्ठ ना ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आपण झेंडा झेंडावंदन करत असतो. हे एक मी आता नवीन चालू केलेलं आहे. आणि भविष्यात फक्त महिलांची जी मागणी आहे की त्या बाहेर नाही पडत, की घरात बसून काहीतरी आम्हाला काम द्या, तर त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहेत.
भविष्यात तुमचं काही ड्रीम स्वप्न आहे का सामाजिक उपक्रमात किंवा राजकीय उपक्रमात?
सामाजिक आहे, राजकीय तर नाही म्हणता येणार. सामाजिक उपक्रम म्हणजे हाच की महिलांना माझ्याकडून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा, हे फार माझं मोठं स्वप्न आहे.
म्हणजे त्यांना आर्थिक पाठबळ देऊन आर्थिक स्थिती,
आर्थिक पाठबळ देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं.
तुम्हाला समाजाकडून काय अपेक्षा आहे?
समाजाकडून अपेक्षा म्हणजे आम्ही हे जे जे छोटंसं कार्य चालू केलेलं आहे की महिलांसाठी मी उद्योगाच्या मा याच्यावर आहे, प्रयत्नात आहे त्यांना गृहोद्योग देण्याच्या, तर समाजाकडून अपेक्षा हीच राहील की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं किंवा पाठिंबा द्यावा. ज्यांना खरंच इच्छा असेल की मला मदत करायची आहे तर त्यांनी खरंच माझ्याशी संपर्क करावा. कारण महिला ही जोपर्यंत आर्थिक तिला पाठबळ मिळत नाही तोवर तिच्यात स्वतःत आत्मविश्वास येत नाही. त्यामुळे मला ते मेन ते करायचं आहे. आणि मला अजून एक सांगायला आवडेल की आम्ही कलाकारांसाठी सुद्धा करत असतो की एक राजीव गांधी स्मृ राजीव गांधींच्या स्मृतिदिनाच्या दिवशी आम्ही नृत्य स्पर्धा आयोजित करत असतो, अगदी माफक फी घेऊन, की ज्यात फक्त एक उद्देश असा असतो की कलाकार कसा असतो की त्याला स्टेजसुद्धा मिळत नाही, तर केवळ आणि केवळ कलाकाराला स्टेज देण्यासाठी त्या आम्ही जवळजवळ त्या पण स्पर्धा आमच्या जवळजवळ गेली पंचवीस वर्ष सतत चालू आहेत आणि त्या माध्यमातून कोणाचीही स्पॉन्सरशिप न घेता त्या माध्यमातून आम्ही बक्षिसं देत असतो आणि त्यांना प्रोत्साहन देत असतो.
परत ह्या पुढील भागामध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत आणि तुमच्या अन्य उपक्रमाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.